मी जगाचा प्रकाश आहे, येशू ख्रिस्त आणि खरी दिवाळी. 15 मिनिटांचा मराठी संदेश. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, आज आपण सगळे दिवाळी या सणाचा आनंद साजरा करतो. घराघरात दिवे लावतात, अंधारात अंधार निघून जातो आणि प्रकाश पसरतो. पण थोडं थांबून आपण स्वतःला एक प्रश्न करूया, विचारूया, आपल्या मनात, आत्म्यात, घरात खरंच प्रकाश आहे का? प्रकाश म्हणजे फक्त तेलाचा दिवा नाही किंवा रंगीत लाईट नाही. खरा प्रकाश म्हणजे येशू ख्रिस्त. येशू म्हणतो, मी जगाचा प्रकाश आहे. जो माझ्या मागे चालतो तो अंधारात चालत नाही, तर त्याला जीवनाचा प्रकाश मिळते. Hallelujah, praise the Lord. ही दिवाळी खरी अर्थाने आपण प्रकाशाचा सण म्हणून साजरी करावी, पण त्या दिव्या प्रकाशाचा स्तोत्र येशू ख्रिस्त आणि हे ओळखावे. दिवे लावतो पण मन अंधारात. आज आपण घरात दिवे लावतो, पण मनात राग, मस्तह, कटुता, वाद, हेवा, अशुद्धता आणि भीतीचा अंधार असतो. दिवे बाहेरचे लावून काही क्षण चमकतात, पण आत्म्याचा दिवा विझलेलाच असतो. येशू म्हणतो, तुम्ही जगाचा प्रकाश आहात, म्हणजे आपण त्यांच्या प्रकाशाने जगाला उजळायचं आहे. Praise Lord. खरा सण म्हणजे रोजची दिवाळी. हालेलुया. खरा सण म्हणजे रोजची दिवाळी. आपण रोज सकाळी जेव्हा प्रार्थना करतो, जेव्हा एखाद्याला माफ करतो, तेव्हा एखाद्याच्या डोळ्यात अश्रू पुसतो, तेव्हाच आपली दिवाळी होते. कारण जेव्हा देवाचं प्रेम, देवाचा प्रकाश आपल्या माध्यमातून झळझळतो. प्रेमात जो राहतो तो देवात राहतो आणि देव त्याच्यात राहतो. Praise Lord, hallelujah. येशूचा दिवा कधीही न विझणारा दिवा. Praise Lord. येशूचा दिवा कधीही न विझणारा दिवा. जगातले दिवे वाऱ्याने विझतात, पण येशूचा दिवा कधीही विझणार नाही. त्यांचा प्रकाश अंधारात चमकतो आणि अंधार त्यांना कधीही विझून शकत नाही. हालेलुया. आपण जर येशूच्या प्रकाशात चालतो तर आपली चाल, आपले बोल, आपले विचार सर्व तेजस्वी होतील. तो प्रकाश आपल्याला पापापासून बाहेर काढतो आणि शांती, क्षमा आणि अनंत जीवन देतो. Hallelujah, praise Lord. आपण भाऊ बहिणीच्या प्रेमावरती मनन करूया. भाऊ बहीण रक्षा आणि खरी प्रेमाची दोरी. Praise Lord. भाऊ बहीण रक्षा आणि खरी प्रेमाची दोरी. आपण म्हणतो भाऊबीज आणि रक्षाबंधन, करवा चौथ हे प्रेमाचे सण आहेत. Praise Lord. आपण म्हणतो रक्षाबंधन करावा, भाऊबीज करावी, करवा चौथ करावा, हे प्रेमाचे सण आहे. पण येशूचे प्रेम कोणत्याही धाग्याने बांधलेले नाही. ते प्रेम क्रॉसवर ओतले गेले आहे, रक्ताने सील केलेले आहे. प्रेम, ते प्रेम रोज जिवंत आहे. हालेलुया. Praise Lord. म्हणून आम्ही दोरे बांधत नाही, पण येशू ख्रिस्ताच्या प्रेमाने बांधलेले आहोत. त्याचे 9 आत्म्याचे फळ आपले अलंकार आहेत. प्रेम, आनंद, शांती, धीर, कृपा, चांगुलपणा, विश्वास, नम्रता आणि समय. हालेलुया. हे 9 फळाने आम्ही बांधले गेलेलो आहे. Praise Lord. आम्ही कोणी धाग्या दोऱ्यांनी बांधलेलो नाही. Praise Lord. Hallelujah. Praise Lord. Hallelujah. अंधारातून प्रकाशाकडे येणे. Praise Lord. प्रिय मित्रांनो, दिवाळी फटाक्यांनी नाही तर मनातील पापाच्या अंधारात फोडण्यात आहे. हालेलुया. Praise Lord. Diwali फटाक्यांनी नाही तर मनातील पापांचा अंधार फोडण्यात आहे. आपल्या मनातील राग, भीती, द्वेष, अशुद्धता या अंधाराला येशू ख्रिस्ताच्या प्रकाशाने जाळून टाका. हालेलुया. Praise Lord. येशू म्हणतो, मी जगाचा प्रकाश आहे, जो माझ्यावर विश्वास ठेवतो तो कधीही अंधारात राहणार नाही. हालेलुया. Praise Lord. मग ही दिवाळी आपण फक्त लाडू, फटाके आणि चकल्या, सजावट यापुरती ठेवू नका, तर आपल्या अंतकरणात येशूचा दिवा प्रज्वलित करा, प्रज्वलित करा. हालेलुया. Praise Lord. समाप्ती संदेश, समाप्तीचा संदेश. Praise Lord. मित्रांनो, खरी दिवाळी म्हणजे येशूच्या प्रकाशात चालणं. तो प्रकाश आपल्या घरी, आपल्या समाजात, आपल्या रस्त्यावर, आपल्या राष्ट्रावर झळकायला हवा. जसा एक दिवा दुसऱ्या दिव्याला पेटतो, तसे आपणही दुसऱ्यांच्या जीवनात प्रकाश घालूया. हालेलुया. Praise Lord. तुमचा प्रकाश लोकांसमोर चमको की नाही त्यांनी तुमची चांगली कर्मे पाहून स्वर्गातल्या पित्याची महिमा करो. हालेलुया. मी पुन्हा एकदा वचनमध्ये सांगत आहे, तुमचा प्रकाश लोकांसमोर चमको की त्यांनी तुमची चांगली कर्मे पाहून स्वर्गातल्या पित्याची महिमा करो. Praise Lord. आपण शेवटची प्रार्थना करूया. हे प्रभू येशू, आमच्या मनातील अंधार दूर कर. आम्हाला तुझ्या प्रकाशाने उजळव की आमचं जीवनही इतरांसाठी प्रकाश बनेल. आमच्या घरात, समाजात आणि राष्ट्रात तुझा प्रकाश चमकू दे. हालेलुया. येशू ख्रिस्ताच्या नावाने. आमेन, आमेन, आमेन.